उन्हाळ्यामध्ये ताक पिणं हे आपल्या शरीरासाठी चांगलं असतं, ते थंडावा देऊन जातं. पण रोज एकाच प्रकारचं ताक पिऊन कंटाळा येतो. चला तर मग थोडंसं वेगळ्या प्रकारचं ताक बनवूयात. नमस्कार, मनीषा's किचन ऑफिशियलमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. ते ताक बनवण्यासाठी मी एक मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे. यानंतर याच्यामध्ये अर्धं खिसलेलं बीट घालायचं. बीट तुम्ही खिसून किंवा चिरून पण घेऊ शकता. त्यानंतर इथे मी देठासकट थोडीशी कोथिंबीर घेतली. 7-8 कढीपत्त्याची पाने घ्यायची, हिरवा मिरचीचा तुकडा घ्यायचा. त्यानंतर इथे मी थोडंसं चिमटभर साधं मीठ घेतले, चिमटभर काळं मीठ घेतले. यानंतर चव बॅलन्स करण्यासाठी एक अर्धा चमचा पिठी साखर घालायची आणि एक छोटी अर्धी वाटी दही घालायचं. आता हे मिक्सरला छान फिरवून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये त्याच वाटीने एक वाटीभर पाणी घालायचं आणि परत एकदा हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आणि हे बघा, आपलं मस्त असं बीटरूटचं ताक तयार आहे. आता आपण हे सर्व करून घेऊया. तर तुम्ही बघितलं, एकदम साध्या सोप्या पद्धतीने झटपट असं आपलं बीटरूटचं ताक तयार झालं आहे. तर तुम्हाला ही ताकाची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.